नमस्कार. सध्याची लहान मुलं ही किती बुद्धिमान आहेत हे तुम्हाला माहीतच असेल. एका चिमुकल्याची बुद्धिमत्ता पाहून तुमची बुद्धी बंद पडेल अशीच बुद्धी या चिमुकल्याची आहे. video पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R J Marathi news channel जरूर subscribe करून घ्या. अलीकडे सर्वच पालक हे बाळ जन्मायच्या आधीपासूनच त्याची एवढी काळजी घ्यायला लागतात की त्यामुळे आईच्या पोटातील गर्भाला त्याच्या बुद्धीला चालना मिळत जाते आणि मग त्याचा जन्म होतो. त्यानंतर अगदी पहिल्या वर्षापासूनच त्याला अक्षर ओळख शिकवली जाते. त्यामुळे साहजिकच मुलांच्या बुद्धीला चालना मिळते. सध्या viral होणाऱ्या व्हिडिओमध्ये त्याची प्रचिती तुम्हाला दिसून येईलच.
महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत?
छत्तीस.
विदर्भात एकूण किती जिल्हे आहेत?
अकरा.
कोणकोणते?
यवतमाळ, अकोला, अमरावती, वर्धा, बुलढाणा, वाशिम, च- नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली आणि गोंदिया.
मराठवाडा विभागात एकूण किती जिल्हे आहेत?
आठ.
कोणकोणते?
नांदेड, लातूर, बीड, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, जालना, धाराशिव.
पश्चिम महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत?
सात.
कोणकोणते?
सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर, नाशिक, पुणे.
खानदेश विभागात एकूण किती जिल्हे आहेत?
तीन.
कोणकोणते?
धुळे, जळगाव, नंदुरबार.
कोकण विभागात एकूण किती जिल्हे आहेत?
सात.
कोणकोणते?
सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर.
तुझं नाव?
सुदीप दीपक पांडे.
कितवीला आहेस?
दुसरीला.
गाव?
एकांबा.
तालुका?
उंबरखेड.
जिल्हा?
यवतमाळ.